नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळ्या मजा म्हणा. तर आज बनाडी म्हणी गहूनी कणिकनीस पावबट्टी, त्यांनासोबतच मस्त अशी फोडणीनी डाळ. तडे तर ना ही जे पावबट्टी ना ते एकदम सोपा पद्धतीमध्ये देखाडायचा प्रयत्न करले मी आणि परत वरण पण तसंच देखाडले. चला मी ही पावबट्टी आणि डाळ कशी करी आपण व्हिडिओला सुरुवात करू.
मी आठे मस्त फोडणीनं वरण बनवण्यासाठी ना आठे तुरणी डाळ लिहिलेलं सपाट वाटी. तर तुम्हाला पण जे बी अंदाज होईना ते तुम्ही लिहू शकता, जेवढं बी तुम्हाला घरमा लोक होते ना अंदाजप्रमाणे. तर मी आठे सपाट वाटी तुरणी डाळ लिहिलेलं आणि तिला ना स्वच्छ दोन ते तीन पाणी काही धुईलेस मी आते आणि डाळ मणीवाले धुवायगी. परत तीन मग मी दोन ग्लास पाणी टाकीसनी आते तीन शिट्ट्या करीलेस. डाळले चांगली नरम चटक शिजाडलेस गॅसवर ठिसनी, जेणेकरून आपली डाळ जी ना ती जास्त घोटाना काम बी नको पाहिजे. त्यामुळे तीन शिट्टीस एकदम भारी डाळ शिजास. डाळ शिजी ना तेवढा मास मी आटे गवनी कणिक आहे लिहिलेलं आहे. साधी कणिक लिहिले मी बट्टीसाठी. आज तुम्हाला एकदम सोप्या बट पद्धत मा पावबट्टी देखाडणार आहे मी. आटे दोन ते तीन चमचा मी गवनी कणिक लिहिले आणि त्यांना टाकलं आता मी दोन चमचा छोट्या छोट्या ओवा बारीक चुरीसनी आणि लगेचच टाकस मी थोडासा अर्धा चमची सोडा, छोटी चमची सोडामुळे आपली जी बट्टी ना ती एकदम भारी नरम चटकेस. लगेचच टाकस मी आता तीळ. तीळ छोटी वाटी ना ती छोटी सपाट वाटी तीळ मी टाकी दिली. तुम्ही तीळ नाही बी टाकी तरी पण चालेल, पण तीळमुळे ना स्वाद एकदम भारी येस. तसंच मी दोन पळ्यात तेल पण टाकी राहणं. तुम्ही तेल ना जागावर तूप पण टाका ना तरी पण चांगलं आहे. आणि आता मी काय करलं होतं, बडीशोप, धणा आणि जिरं मिक्सरमा बारीक करलेलं होतं, त्यानं मला पावडर पण मी टाकी दिलं. आता ना या कणिकले मस्त भिजिलेस मी. चव इतली भारी आहेस ना, खूपच भारी चव आहेस. आणि चवीपुरता नमक टाकी दिलं. नमक टाकीस आणि आता मी ना मला गोडा भिजिलेस बट्टीस ना बट्टीस ना गोडा भिजीसन मस्त रेडी होई गया. आता येले ना मी पंधरा ते वीस मिनटं चांगलं मुरवू देस, तोपर्यंत आपली जी डाळ आहे ना ती शिजणे का देखूत आपण. आमना खानदेशकडे वरणबट्टी इतली फेमस आहे ना आणि इतली फेमस पण आणि इतली चविष्ट बी लागस ना, तुम्ही एकदा नक्की बनवा ज्यात म्हणे सांगेलप्रमाणे तुमले पण समजी की एकदम भारी चव लागस. कणिक जी ना ती मस्त मुरेगी. आता नाही ना आले आपण बट्ट्या करेल तर देखा मी फक्त असंच छोटा छोटा गोळा लिहिलो आणि ना दोन तीन सहा हातवर स्प्रेड करीसनी फक्त गोल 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 बाई लिहिलो बस. असाच पद्धत मग आपले सगळी बट्टे करणे. मी तुमले ना अजून दुसरी पण करीसन देखाडस. तर कितली सोपी ना देखा, फक्त असा गोडा तोडणार आहेत, तेल वगैरे काहीच लावणार नाही. तर असा पद्धत मग मी सगळ्या बट्ट्या या करली द्यात. देखा तुम्ही पुनका सांगत सेम आमना खानदेशकडे असाच पुनका बी करतस ना, सेम तसा आकार मग मी बट्ट्या करली द्यात. गाळणी आठे मी पाणी गरम पाणीवर पहिलेच त्या पडायला ठेवीन ती गाळणी पण तपी जायला ते नावर राहते. गाळणीला थोडंसं तेल लायसन मी सगळ्या बट्ट्या जेवढ्या मावतीन तेवढ्या ठेलेस आणि त्यासले ना पंधरा ते वीस मिनटं चांगलं वाफवू देस मी.
देखा सगळ्या बट्ट्या म्हणजे ठेवलेली आता ते ना तेच नावर मस्त असं झाकण झाकी देस, एकदम पॅक झाकण झाकण जेणेकरून वाफ निघाल नको. तर पंधरा मिनटं होई घेतात आपल्या बट्ट्या शिजत का देखू आपण. देखा बट्ट्या कितल्या भारी फुलीस आणि मस्त अशा डबल होई जायलेत. येण्या अर्थ आपल्या ज्या बट्ट्या आहेत ना त्या मस्त शिजी जायलेत नरम चटक एकदम. आता ना एसले मी काढीलेस थंड हवाले सगळ्या बट्टीसले त्या ज्या परत मामाने कणिक भिजली होती ना त्याच परत मी बट्टीसले पण काढीलेस. तरी ना सगळ्या बट्ट्या म्हणे मस्त अशा काढाय घेतात. आता यसले ना थोड्याशा थंड्या होऊ देस मी आणि थंड्या विसनी येस ना मला खांडे करू. आता आपण डाळ थोडीशी कच्ची होती म्हणून अजून लागेल ती मी डाळ शिजली का देखू जाते. तरी ना वाफ काढली ती मी कुकरने आणि ना डाळ पण देखा आपली मस्त अशी नरम चटक डाळ शिजी गई, एकदम भारी मऊसूद डाळ आई गी. तर आता आहे ना आपण इले फोडणी तयारी करू. इले मी ठेवत जाते साईडले. तुम्ही देखील ना वरण हे कितलं मस्त होणं. थोडा मग मी आता कांदा बिंदा कट करलेस. तर मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि लसूण पण कट करली त्या बारीक. तर तुम्हाला जर फोडणी वरण आवडत ना तर तुम्ही त्यांना चिंच जर आवडत चिंच बी टाके तरी पण चाली. तर मेले तूप मा फोडणी दिलं नो, तुम्ही तेल मा पण दिली ना तरी पण चाली, तूप जर नाही राहणं तर. तर मी दोन चमचा तूपही टाक दिलं. त्यांनाच टाका थोडंसं जिरं आणि मोहरी. जिरं मोहरीला चांगलं तडतडू दिलं मी. जिरं मोहरी टाकानंतर लगेचच त्यांना टाका मी आता लसूण. लसूण नाही पाकड्या बी दोन ते तीन मिनटं मस्त परतायला होणं, जेणेकरून त्यांना स्वाद आहे ना तो उतरायला पाहिजे. लसूण टाकानंतर लगेचच मी कढीपत्ता पण टाकी दिला. कढीपत्ता लेन लसूणला दोन तीन मिनटं आपण फ्राय होऊ दूध. इथला भारी वास येणार ना, खूपच खमंग एकदम भारी वास होईल ना. तर देखा लसूण आणि कढीपत्ता पण फ्राय घ्या. त्यांनाच टाकस मी आता कांदा आणि टोमॅटो. पहिले कांदा टाकी देस आणि थोडा वेळ मस्त टोमॅटो टाकसू. कांदा असले पण थोडंसं नरम होऊ देस तोपर्यंत कलचाईलेस कांदा असले. कांदा टाकल्यानंतर लगेचच म्हणे हिंग पण टाकली दा. हिंगनी फोडणी देवा आणि यात पडू देवा आणि हिंगन फोडणीमुळे वरण जे आहे ना ते एकदम भारी लागस. आता हिंगण फोडणी देवानंतर लगेचच म्हणे वटाणा, टमाटा आणि टमाटोनंतर लगेचच म्हणे नमक पण टाकी दिलं आणि थोडीशी चटणी टाकी दिली नाचणं पावडर. बस फक्त एवढाच मसाला ॲड करा आणि तेन लगेच वरण जी डाळ आहे ना ती पण टाकी दिली म्हणे. मसाला असं थोडंसं दोन मिनटं फ्राय होऊ देतात फक्त. इथलं भारी वरण लागस नाही, सेम डाळ तडकांगत वरण हे लागस. बट्टेसोबत तर एकदम चविष्ट लागस आहे. तर देखा वरणले आपली मस्त अशी फोडणी देवा की डाळले. तर तुम्हाला जर पातळ आवडत ना तुम्ही अजून पाणी टाका तरी पण चालेल. मी थोडंसं आज वरून एक ग्लास पाणी ॲड करली तर आणि चांगलं गत काढलेच मी आता. वरणले एकदम भारी गदक होई जायले, वरण आपलं होई जायले मस्त. आता वरण मी बाजूला ठेवस आणि ना तुमले ना बट्टीस ना मस्त पाव बट्टीस ना खांडे करी संदे खाडस. तर बट्ट्या पण मस्त थंड होई ग्यात. आता ना बट्टीस ना एकदम सोपं आहेत खांडे करणं, सेम जसं पाव असं तसेच बट्ट्या येतीच. देखा तुम्ही बट्टी लेवानी आणि ना दोन ते तीन खांडे तिना मला उभा पद्धत मस्त करल्यावाना म्हणून आहे ना आकार घडताना उभास करा कारण की जेणेकरून आहे ना तेच ना मला खांडेत ना बट्टीस ना ते एकदम भारी पडतस. देखा खांडे या कितल्या भारी उन्हात बट्टीस ना. तर म्हणे सगळ्या बट्टीस ना खांडे या करली जात. आणि ना तेल मी पहिलेच तपाडायला ठेवीन तर तर तेल जे आहे ना ते मस्त तपी जायले. आता ना सगळ्या एक एक करी बट्ट्या मी तैलेस जेवढ्या बी मावतीन तेल मा तेवढ्या बट्ट्या टाकी देस. आणि ना लालसर होईपर्यंत बट्टीसले तडीले असतं. इतल्या भारी बट्ट्या येतीस ना, एकदम भारी कुरकुरीत मस्त अशा खरपूस बट्ट्या आहे आपल्याला येतीस. डाळसोबत तर एकच नंबर लागतीस. त्यानासोबत तुम्ही मस्त मिरचीची भाजी किंवा वांगण भाजी जर केली ना, बापरे मज्जा जास मग. तर देखा सगळ्या बट्ट्या मी टाकली जातात ते. एक साईड आपली शिजी गई, दुसरी साईड पण मी पलटायली ती. या होईग्यात आपल्यावाल्या मस्त अशा कुरकुरीत बट्ट्या तयार. आता असले मी लेस काढीस नाही.
हाई हुई मस्त म्हणे अशी फोडणीनी डाळ आणि त्यासोबत गरमागरम पावबट्टी. कितली भारी दिसराणी दिसायला, एकदम कुरकुरीत येले. तर ही पावबट्टी ना एकदम सोपा सोपा पद्धतमध्ये काढून प्रयत्न करले मी तुमले. चला मग तुमले जर अशाच मला रेसिपी आवडत होती तर मग चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.